स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. B S Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
किरकोळ कारणावरून शहरात अज्ञात युवकांनी फळ विक्रेत्यांना मारहाण करून मोठ्या प्रमाणावर त्यांच्या गाड्यांची मोडतोड केली आहे. शहरातील मध्यवस्तीत झालेल्या या राड्यामुळे बराच वेळ शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परभणी शहरातील नीरज हॉटेल परिसरात फळ विक्रेत्यांचे गाडे आहेत. आज दुपारी काही अज्ञात युवकांनी इथं फळ घेतली, मात्र फळ विक्रेत्यांकडे कॅरीबॅग नसल्याने या युवकांची व फळ विक्रेत्यांची बाचाबाची झाली. याच बाचाबाचीचे रूपांतर जोरदार हाणामारीतही झाले. यावेळी या युवकांनी फळ विक्रेत्यांची गाडे पाडून पळ काढला. अचानक घडलेल्या या घटनेने पूर्ण नीरज हॉटेल परिसर, नारायणचाळ परिसर व बाजारपेठेत तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांना ही माहिती कळताच अप्पर पोलीस अधीक्षक पवार यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले व परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले असून सायंकाळपर्यंत नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
यहाँ कैरी बैग गाड़ी पे नहीं थी, पेपर में दे रहे थे.
हाँ. हाँ.
उसने बोला कि पेपर में नहीं, कैरी बैग दो बोले. तो बोले साहब पेपर कैरी बैग बंद है बोले, और पेपर न को बोले हमारे को बोले पेपर ही चाहिए अभी दे- जो होना तो वो लो बोले, पेपर में आता बोले, आता तो आता बोले थैली दे बोले लाके ला बोले सर दस रुपये की थैली तो नहीं बोले. उससे से वादा वादी हो गई तो बोले कहीं को ले रहे बोले साहब दो जान पे बोले मार लो मत बोले, फिर दो जान पे दिख रहा बोले तेरे को, उससे वादा था बोले दाखो तो बोले तुला दाखो तो बोल के गया. बाद में आया तो आने के बाद क्या होगा, उन्हें आगे गाली देने के बाद हमारा भाई चलेगा उसके आंग पे, बोले गाली दू मत बोले, भाई क्या बोले तू लेने का तो लेना मत ले बोले. तो उसने क्या किया बाद में बोले ठीक बोले बताता बोले. बाद में सब जमा हो एक जगह, और जमा होने के बाद क्या करे आते सीधा सीधा क्या करे पहले मिलके मारे, मारने के बाद क्या करे फिर डायरेक्ट फतरे फेंक के मारे, फतरे मारने के बाद हम सब हट गए यहाँ से, गाड़ी छोड़ के हट गए. तो फिर क्या करे करा बोले पलटी गाड़ी आज सब गाड़ी पलटी कर दी, पूरा माल फेंक दिए, तीन चार गाड़ी पे का माल फेंक दिया पूरा नीचे. एक गाड़ी पे कम से कम नहीं बोलते दस दस बारह बारह हज़ार रुपये का माल था.
कितना हो गया नुकसान अभी?
केले सात छः सात हज़ार रुपये केले थे और सेब बोले तो सौ रुपये अस्सी रुपये किलो सेब बिक रही.
कितने लोग थे और कहाँ के थे वो?
वो कुछ ऐसा मालूम नहीं, नॉर्मल गिरेक था इसलिए बायोडाटा मालूम नहीं उसका. लेकिन वो आने के साथ उन्होंने दस बारह जने थे वो, और जो बीच में जो लोग आ रहे थे कि भाई क्यों धिंगाना कर रहे बोल के छुड़ाने को, तो उन्होंने उनको भी मारे.
Santosh Waykos, Parbhani live dot com.